हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आता डिसेंबर एक पासून आपण लग्नाबद्दल बोलणार आहोत. हे महिन्यात आपण लाईफ ट्रान्सफॉर्मेशनबद्दल बरंच काही शिकलो. आता लग्न आणि लग्नाशी संबंधित वेगवेगळे प्रश्न आपण घेणार आहोत. का म्हणजे लग्न खूप महत्त्वाचं आहे हो. लग्न आपलं आयुष्य बदलणार आहे. असं म्हटलं जाते, ninety percent of your life happiness or sorrow depends on whom you marry. म्हणजे आपले पार्टनरवर अवलंबून पुढचं आपलं आयुष्य असते. आपण लहान असताना कसं, ओके, लग्नापर्यंत आपण आईवडिलांबरोबर आपलं आपलं आयुष्य असते. लग्न झालं की आपलं आयुष्य कंप्लीट बदलते. लेडीजचं तरी कंप्लीट बदलते, का म्हणजे त्यांना आपलं घर सोडून नवऱ्याचे घरी येऊन राहावं लागते. सगळ्या तिथले रीतिरिवाज असतील, भाषा असेल, खाणं पिणं सगळं काही ॲडजस्ट करावं लागते. आणि नवऱ्याकडच्या माणसांना पण एक नवीन व्यक्ती त्यांचे कुटुंबात आलेली आहे, त्यामुळे तिच्याशी ॲडजस्ट करून थोडेफार बदल करावे लागतात. त्यांनाही ॲडजस्टमेंट करावं लागते, नाही असं नाही आहे, पण त्यांचं ॲडजस्टमेंट कमी असते. मुलींना मात्र जास्त ॲडजस्टमेंट करावं लागते. त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम्स पण निर्माण होतात किंवा बरंच चांगलं पण होते. हे सगळं आपण ह्या महिन्यात बोलणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काही प्रश्न असले तरी तुम्हाला काही प्रश्न असले तरी तुम्ही काय करा, तुम्ही ह्या व्हिडिओचे खाली मला लिहून कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे त्या विषयांवर पण मी बोलणार आहे. नाही, बरेच जणांनी विषय पण दिलेले आहेत ऑलरेडी इन जनरल, पण ते पण मी घेणारच आहे, म्हणून मी क्वेश्चन आन्सर सेशन ठेवलं नाही आहे.
एका ताईनी सांगितले त्यांना सासरी कसं केलं तरी सासूला आवडत नाहीये, हे होते. हे सगळे विषय घेणार आहोत, वेगवेगळे विषय प्रत्येक दिवशी प्रत्येक विषयाबद्दल घेणार आहोत, का म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यांचं लग्न अजूनही व्हायचं आहे त्यांनाही महत्त्वाचं आहे, का म्हणजे हे सगळे विषयाबद्दल ते विचार करू शकतात. आणि ज्यांचं झालेलं आहे त्यांना तरी काही माहीत असला तरी काही बदल करायचा असला तरी करू शकतील, किंवा in some cases they may agree with me, in some cases they may not agree. हे प्रत्येकाचा प्रश्न आहे. आता मी म्हणते सुखाचा आहे असं प्रत्येक सुखाचा आहे असं म्हणेलच असं नाहीये. प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं, अनुभव वेगळे, एन्व्हायरमेंट वेगळं, सगळं काही वेगळं आहे. पण का नाही, माणसानी माणसांसारखं वागलं तर सगळं काही सोपं जाते. आता माझ्याबद्दल मी बोलते. मी तुम्हाला सांगितलं, मी कर्नाटकातनं लग्न झाल्यावर मिरजमध्ये इथे आलेली आहे. मी लग्न होऊन आले तेव्हा मला मराठी बोलताना काहीतरी फक्त शब्द कानावर पडत होते, भाषा येत नव्हती. मला कन्नड येते, तुळू येते, इंग्लिश येते, हिंदी येते, पण मराठी काही येत नव्हती. पण हिंदीमुळे जरा सोपं गेलं, का म्हणजे स्क्रिप्ट एक आहे, त्यामुळे मी मला मराठी पेपर्स वगैरे वाचता यायला लागले स्क्रिप्ट एक असल्यामुळे. पण मला का सोपं गेलं ताई मी सांगते. एक म्हणजे माझ्या सासूबाई पण चांगल्या होत्या, खूप चांगल्या होत्या. मी बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकले, किचनमधलं एस्पेशली. का म्हणजे कर्नाटकातलं तिथलं स्वयंपाकाच्या काही पद्धती वेगळ्या. तिथे आपण रोज प्रत्येक गोष्टीला खोबरं घालूनच करतो, वाटून खोबरं घातलं जाते भाज्या बिजांना. इथे नाही, इथे दाण्याचं कूट वापरतो आपण किंवा वेगवेगळे पदार्थ. त्यामुळे किचनमधलं तरी सर्व मी क्रेडिट सासूबाईंना देते. त्यांच्याकडनं मी सगळं काही उत्तम प्रकारे शिकले. त्यामुळे सासरचे माणसांवरही अवलंबून आहे. सर्व काही मुलींचंच चुकते असं नाहीये. येणारे मुलीला आपणही, अगं तुझे आईबाबा आम्हीच आहोत, हां, तुला काय हवं तर सांग, किंवा येत नसलेलं शिकू, पण आपली शिकायची तयारी पाहिजे, तर महत्त्वाचं आहे. आणि हे घर आपलं घर आहे, हे आपल्याला घर पुढे न्यायचं आहे, ही पण मुलींची इच्छा असायला पाहिजे.
आणि एक महत्त्वाचं मी सांगते, आपण सासरी घरात शिरताना आपले डोकेवरचा मुकुट, किरीट काही असो तो, तुम्ही कलेक्टर असा, बँक एम्प्लॉई असा, इंजिनियर असा, कोणी असा, मोठे श्रीमंतांचे घरातले असा, कोणी असा, तो मुकुट काढून ठेवून इथे मी बायको, सून, काही नणंद काय आहे तर सगळं ते रोलमध्ये शिरायला यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. आणि उगीच काही गोष्ट आपल्याला पटली नाही तरी एकाचं चार करून सासरी सासरचं माहेरी जाऊन सांगायचं, नंतर माहेरचे लोकांनी इकडे येऊन भांडणं काढायची, असलं काही करता कामा नये. हे बघा, प्रत्येक घरातले संस्कार असतात, रीतिरिवाज असतात, त्यामुळे त्याच्याप्रमाणे जायचं पाहिजे. काही मुली उगीच खोटं खोटं पण जाऊन सांगतात आणि भांडणं लावतात, त्याच्यामुळे कोणाचंच चांगलं होत नाही. आणि शेवटी खड्ड्यात कोण पडते? त्या मुली खड्ड्यात पडतात. त्यांना सासरचाही सपोर्ट करत नाही, माहेरचे तर नाहीच नाही. त्यामुळे ह्या सगळ्या वेगवेगळ्या पैलूंवर आपण हां मुलगी लग्न होऊन गेल्यावर तिला काय प्रॉब्लेम्स असतात किंवा बाकीच्यांचं काय आहे किंवा सासू सुनेचं असेल, असं प्रत्येक वेगवेगळे लग्न आणि लग्नाशी संबंधित सगळे विषय ह्याच्यात आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कुठलाही टॉपिक इंटरेस्टिंग वाटला, घ्यायला पाहिजे, ह्याच्यावर जरा विश्लेषण करायला पाहिजे असं वाटलं तर तुम्ही ह्या व्हिडिओचे खाली कॉमेंट बॉक्समध्ये टॉपिक्स सुचवा. महिनाभर आपण त्या विषयावर, तोही ट्वेल्व ए एमचा व्हिडिओ फक्त त्या विषयावर असणार आहे. आता कसं ट्वेल्व ए एमचा आपला लाईफ ट्रान्सफॉर्मेशनवर होता, तसं लग्न आणि लग्नाशी संबंधित गोष्टींवर ट्वेल्व ए एमचा व्हिडिओ असणार आहे. पी एमचा वेगवेगळे विषय आपण दुसरे विषय घेऊ आणि जानेवारी महिन्यात आणि कुठला तर टॉपिक घेऊ. म्हणजे प्रत्येक टॉपिक प्रत्येकाला अगदी सगळ्या बाजूंना बघता येते. नाही ते काय होते, आपण एकच बाजू घेतो, एकच बाजू घेऊन उपयोगाचं नाही. प्रत्येक गोष्टीला दोन्ही बाजू असतात. नाणेला कशी दोन्ही बाजू असतात तसं प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. त्यामुळे आपण ह्या दोन्ही बाजूंचं विश्लेषण करायला पाहिजे.
त्यामुळे तुमचे काही प्रॉब्लेम्स असले तरी ह्या विषयावर तुम्ही ह्या व्हिडिओचे खाली लिहा. का म्हणजे हे जग खूप सुंदर आहे बाळानो, खूप छान आहे. आपण छानपैकी जगायचं आहे, आपण आनंदी राहायचं आहे, दुसऱ्यालाही आनंद द्यायचा आहे, हे आपण फॉलो करायचं आहे. त्यामुळे सर्वांनी सुखानं, आणि लग्न म्हणजे शेवटी दोन घरं जुळतात, फक्त हे दोन माणसं नाहीये, दोन घरं जुळतात. त्यामुळे हे सुंदर व्हायला पाहिजे. हल्ली कसे लग्न म्हणजे सगळे घाबरतात, असं होता कामा नये. म्हणून माझा हा एक छोटासा खारीचा प्रयत्न आहे, अगदी खारीचा प्रयत्न. मी काही खूप करू शकते असं म्हणत नाहीये, पण माझा मी प्रयत्न तर करणार आहे. का म्हणजे हल्लीची मुलं खूप शहाणी आहेत, मुलं काय मुली खरंच शहाणी आहेत, पण मग कुठे चुकते काय होते हे जरा आपण सगळेच मिळून विचार करूया. त्यामुळे तुम्हाला कुठलाही टॉपिक हवा असला तर ह्या व्हिडिओचे खाली तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सुचवा. Thank you. Have a nice day.